नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे दहा मा एप्रिल आणि दहा एप्रिल ते पुढील पाच दिवसामध्ये हवामान कशा प्रकारे असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, काही जिल्ह्यामध्ये गारपिटीसुद्धा शक्यता असणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये गारपिटी शक्यता असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये तापमान वाढ होताना आपल्याला पाहायला मिळेल, उन्हाचा चटका आपल्याला पाहायला मिळणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण तुम्हाला व्हिडिओ रोज मिळत जातील. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढील पाच दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. सुरुवातीची तारीख आहे आपली दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. दहा एप्रिल रोजी गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यामध्ये, विदर्भातील या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी गारपीट तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. उन्हाचा चटका दिवसा तुम्हाला पाहायला मिळत असला तरी मात्र संध्याकाळी तुम्हाला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, बीड असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह ठिकठिकाणी तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. आता इतर जे राहिलेले जिल्हे आहेत त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे असेल, कोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता नसणार आहे, पण उन्हाचा चटका तुम्हाला जोरदार पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघूया अकरा एप्रिल रोजीचा हवामान अंदाज. अकरा एप्रिल रोजी बघितलं तर यामध्ये विदर्भामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे आणि इतर भागामध्ये मात्र हा संपूर्ण हवामान कोरडे असेल. विदर्भातील गडचिरोली असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, चंद्रपूर असेल, नागपूर, वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यामध्ये जे आहे तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी गारपिटीसुद्धा शक्यता असणार आहे. हा सुद्धा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. दिवसा तुम्हाला कडक ऊन पाहायला मिळणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये मात्र हवामान संपूर्ण कोरडे असेल. त्यानंतर बघितलं तर बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी, आता बारा एप्रिल रोजी सुद्धा पावसाची चान्सेस आहे, पाऊस सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. खास करून पुन्हा सुद्धा विदर्भामध्ये या ठिकाणी पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये गोंदिया असेल, भंडारा असेल, नागपूर असेल, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामधील या ठिकाणी लातूर आणि ना ला, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला ज्या आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आणि इतर जे जिल्हे राहिलेले आहेत त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे पाहायला मिळणार आहे. कोणत्याही ठिकाणी पावसाची शक्यता नसेल. विदर्भातील आपण जर सात जिल्हे धरले आणि नांदेड आणि लातूर अशा हे जे मराठवाड्यातील जिल्हे आहेत त्यामध्ये पावसाची शक्यता असेल आणि विदर्भामधील सात जिल्ह्यामध्ये असे एकूण नऊ जिल्ह्यामध्ये बारा एप्रिल रोजी पावसाची शक्यता असेल. आता तेरा एप्रिल रोजी बघितले तर तेरा एप्रिल रोजी सुद्धा पावसाचे या ठिकाणी चान्सेस आहे, ज्यामध्ये कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल आणि गोंदिया असेल. या जिल्ह्यामध्ये जे आहेत तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर बघितलं तर इतर जिल्ह्यामध्ये मात्र हवामान संपूर्ण कोरडे असेल. त्यानंतर आपली पुढील तारीख आहे चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण हवामान कोरडे असेल, कोणत्याही ठिकाणी पावसाची स्थिती नसणार आहे. ढगाळ वातावरण थोड्याफार प्रमाणात तुम्हाला सायंकाळी पाहायला मिळेल, मात्र पावसाची शक्यता नसेल. कोणतेही या ठिकाणी जे आहे सूचना हवामान विभागाकडून या चौदा तारखेला देण्यात आलेल्या नाही, म्हणजे संपूर्ण हवामान जे कोरडे राहणार आहे चौदा एप्रिल रोजी. तर अशा प्रकारे बघितलं तर दहा एप्रिल, अकरा एप्रिल, बारा एप्रिल, तेरा एप्रिल आणि चौदा एप्रिल रोजीचा आपण हवामान अंदाज बघितलेला आहे. अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.